नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया या दिवशी आपल्याला अक्षय पुण्य मिळवून देणाऱ्या काही सेवा करायच्या आहेत. बघा, अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे आणि या दिवशी आपण कुठलेही शुभ कामं करू शकतो. या दिवशी आपल्याला कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज नाही. या दिवशी दिवसभरामध्ये आपण कुठलीही शुभ कामं करू शकतो जी आपल्यासोबत अक्षय टिकून राहतात. त्याचबरोबर आपण काही सेवासुद्धा करायच्या आहेत आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी. बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा हे तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपल्या सगळ्यांना वाटतं. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने स्थिर राहावं, तिची सातत्याने वाढ होत राहावी, आपली प्रगती होत राहावी, आपली भरभराट व्हावी असं आपल्या सगळ्यांना वाटतं आणि त्यासाठीच आपण ह्या सेवा करत असतो. कधी कधी असं होतं ना की खूप कष्ट करून सुद्धा आपल्याला हवं तसं यश मिळत नाही, तेव्हा आपल्याला या सेवेचं फळ मिळत असतं. बघा, जेवढ्या जास्तीत जास्त आपण सेवा करतो अर्थात त्या सेवा आपल्या कधीही वाया जात नाही, त्या सेवेचं आपल्याला पुण्यफळ हे मिळतच असतं. आणि अक्षय तृतीया या शुभ मुहूर्तावर आपण ज्या कोणत्या सेवा करू ना त्या आपल्यासोबत अक्षय टिकून राहणार आहेत. त्यामुळे उद्या लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला काही सेवा आणि काही उपाय करायचे आहे. त्यातल्या बऱ्याचशा सेवा मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहे. आजसुद्धा मी तुम्हाला काही सेवा शेअर करणार आहे आणि त्याचबरोबर 11 लवंगाचा एक उपाय आपण बघणार आहोत जो तुम्हाला उद्या करायचा आहे. अतिशय साधा सोपा असा हा उपाय आहे पण तितकाच प्रभावी उपाय आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा जेणेकरून तुम्हाला सगळ्या सेवा व्यवस्थित समजतील. तर बघा, उद्या अक्षय तृतीयेला सकाळी लवकर उठून तुम्हाला सुचिरभूत झाल्यावर सगळ्यात आधी तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करताना तुम्हाला चिमूटभर हळद त्या तांब्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि सूर्याला तुम्हाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. घरातल्या कुलस्त्रीने रोज तुळशीला जल अर्पण केलंच पाहिजे, फक्त एकादशी आणि रविवार सोडून. आणि जी स्त्री तुळशीची सेवा करते ना, तुळशी मातेची सेवा करते ना, सौभाग्य अखंड राहतं. त्यामुळे आपल्या तुळशी मातेची सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी आपल्या घराचा मुख्य दरवाजा आणि उंबरठा तुम्हाला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे. उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यावर त्यावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्याचबरोबर मुख्य दरवाजा पण तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे कुंकवाने. त्यानंतर येतं ते म्हणजे आपलं किचन. किचनमध्ये सुद्धा अन्नपूर्णा मातेचा वास असतो आणि जिथे स्वच्छता आहे तिथेच माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे उद्या आपलं किचनसुद्धा तुम्हाला स्वच्छ, किचन ओटा जो काय आहे तो तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे सगळ्यात आधी. त्यानंतर आपल्या गॅसच्या शेगडीची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षर तुम्हाला व्हायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि गॅसच्या पाठीमागची जी काही भिंत आहे ना ते तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे एक मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक काढल्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही नकारात्मकता प्रवेश करत नाही की जरी आपल्या घरामध्ये नकारात्मकतेचा वास असेल तरी सुद्धा तो निघून जातो. एवढं प्रभावी हे स्वस्तिक आहे, हे स्वस्तिक चिन्ह आहे. त्यामुळे स्वस्तिक तुम्हाला तिथे काढायचं आहे. त्यानंतर बघा, आपली देवपूजा, आपलं देवघर, देवपूजा पण तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे करायची आहे. आपले देव वगैरे स्वच्छ घासून पुसून अगदी छानपैकी तुम्हाला देवपूजा करायची आहे.
देवपूजेच्या पण अगोदर तुम्हाला एक सेवा करायची आहे, ती आपल्या पितरांसाठी तुम्हाला करायची आहे. बघा, पितरांची सेवेसाठी अक्षय तृतीया हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो आणि पितृदोष जर आपल्याला असेल तर असे जे काही विशिष्ट दिन असतात ना, या विशिष्ट दिनी आपल्याकडनं पितरांची सेवा घडलीच पाहिजे, जेणेकरून कुठल्याही पितृदोषाचा त्रास आपल्याला जाणवत नाही. तर सेवा काय करायची आहे, देवपूजा करण्याच्या अगोदर तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण की आपल्या पितरांची सेवा ही आपल्याला देवांच्याही सेवेच्या अगोदर करायची असते, लक्षात घ्या. तर काय करायचं आहे, तुमच्या घरातली जी काही दक्षिण भिंत आहे, दक्षिण भिंतीकडे तुम्हाला तोंड करून बसायचं आहे, खाली बसायला तुम्हाला आसन घ्यायचं आहे आणि आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकातलं जे काही पितृस्तुती स्तोत्र आहे तुम्हाला पठण करायचं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने जरी केलं तरी पण चालणार नाही, काहीच हरकत नाही. आणि जेव्हा तुम्ही ते पितृस्तुती स्तोत्र पठण करताना उठल्यावर तुम्हाला जे काही तुम्ही आसन घेतलं आहे खाली ते तुम्हाला झटकायचं आहे, झटकायचं आहे. का झटकायचं त्यामागचं कारण तुम्हाला सांगते. झटकल्याने आपला पितृदोषसुद्धा झटकला जात असतो, आपला जो काही त्रास आहे, जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्यासुद्धा हळूहळू कमी होत जातात. म्हणून ही सेवा तुम्हाला उद्या न चुकता सगळ्यांनी करायची आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला देवपूजा करायची आहे, व्यवस्थित देव घासून पुसून घ्यायची आहे, देवपूजा तुम्हाला अगदी छानपैकी करायची आहे. घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण की ज्या घरामध्ये शांती आहे, ज्या घरामध्ये स्वच्छता आहे, त्याच घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करत असते. त्यानंतर बघा, दिवसभरामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीच्या आणि भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या आहेत. आता भगवान विष्णूंची सगळ्यात प्रभावी सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायण. तुम्ही उद्या सत्यनारायण करू शकता. त्यानंतर बघा, माता लक्ष्मीच्या सेवेसाठी तुम्हाला उद्या 16 वेळेस श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. 16 वेळेस श्रीसूक्त पठण करणं शक्य नसेल तर किमान 3, 5, 7 किंवा एकदा तरी करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर 16 वेळेस विष्णू गायत्री मंत्र, 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, 16 वेळेस कमलात्मक मंत्र पठण करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आपल्या कुलदेवीची सेवा तुम्ही करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विचे हा जो काही 99 मंत्र आहे तर तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. अतिशय सोपी सेवा आहे, पण कुलदेवीसुद्धा सेवा आपल्याकडनं घडलीच पाहिजे, लक्षात घ्या, कारण की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या कुटुंबाचं रक्षण होत असतं. बघा, तुम्हाला 7 कवड्यांची सेवा मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे, ती सुद्धा तुम्ही करू शकता. ज्यांची खरंच मनापासून इच्छा आहे त्यांनी खरंच करण्याचा प्रयत्न करा. आणि जर त्या सेवेवर आपली जर श्रद्धा असेल ना, जर विश्वास असेल, तुम्ही त्या सेवेवर श्रद्धा ठेवून विश्वास ठेवून अगदी मनापासून भक्तिभावाने तुम्ही जर ती सेवा केली ना तर 100% तुम्हाला त्या सेवेचा अनुभव येतो म्हणजे येतोच. लक्षात घ्या, आपली त्या सेवेवर श्रद्धा असली पाहिजे, विश्वास आपल्याला असला पाहिजे, तेव्हाच त्या सेवेचा आपल्याला अनुभव येतो. नाहीतर फक्त करायची आहे म्हणून करायची आहे किंवा आपल्याला जर विश्वास नसेल त्या सेवेवर तर नाही केली तरी पण चालणार आहे. फक्त कुठलीही सेवा करताना किंवा कुठलाही उपाय करताना तुमचा त्या सेवेवर किंवा त्या उपायावर तुमचा विश्वास असला पाहिजे, तेव्हाच ते करा. नाहीतर मग शंका मनात घेऊन जर आपण ती सेवा केली ना तर त्या शंकेमुळे आपल्याला त्या सेवेचं पूर्ण फळ मिळत नाही, मग आपली कुठलीच कामे होत नाही. मग आपण म्हणतो की मी इतकी सेवा करून उपाय करून सुद्धा मला कुठलाही अनुभव येत नाही किंवा कुठलाही फळ मला मिळत नाही. म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला कुठलीही सेवा करताना विश्वास असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे.
त्यानंतर तुम्ही 7 कवड्यांची जी सेवा तुम्हाला मी सांगितली आहे कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बघा, ज्यांच्या डोक्यावर खूप जास्त कर्ज वाढलं आहे त्यांनासुद्धा मी 7 कवड्यांची सेवा सांगितली आहे, ती तुम्ही 40 दिवसांसाठी तुम्ही संकल्प करून करू शकता. नक्की करण्याचा प्रयत्न करा, विश्वास असेल तर नक्की करा, 100% तुम्हाला त्याचा अनुभव येणार म्हणजे येणार. त्याचबरोबर तुम्ही उद्या माठ दान करू शकता. बघा, सध्या उन्हाळा आहे आणि गरजू व्यक्तींना जर आपण माठ दान केला तर खरंच त्याचं पुण्य जे काही मिळणार आहे ते आपल्याला अक्षय मिळणार आहे. म्हणून जर तुम्हाला शक्य असेल गरजू व्यक्तींना, गोरगरिबांना माठ दान देणं तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर बघा, उद्या माठ आणि केळीची आपल्याला पूजा करायची असते. आता बऱ्याच जणांच्या घरामध्ये करतात, पितरांची उद्या सेवा करतात, तर तुम्ही ती पण करू शकता. त्याचबरोबर आपल्या स्वामींची तुम्ही सेवा करू शकता. आपली जी काही रोजची नित्यसेवा आहे स्वामीच्या सरामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप यासुद्धा आपल्या गुरूंच्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. जर 11 माळी घेणं शक्य झालं नाही तर एकच माळ घ्या, फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने घ्या. त्यानंतर बघा, दिवसभरामध्ये तुम्ही 11 लवंगाचा हा जो काही उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे तो तुम्हाला करायचा आहे. आता 11 लवंगाचा उपाय कोणता आहे? तुम्हाला 11 लवंगा घ्यायच्या आहेत. 11 लवंगा या फूल असलेल्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाही. व्यवस्थित 11 लवंग घ्यायचे आहेत. तुमच्या हातामध्ये तुम्हाला अगदी देवघरासमोर जाऊन बसायचं आहे. हातामध्ये, उजव्या हातामध्ये 11 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि हातामध्ये लवंगा घेतल्यावर तुम्हाला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला माहीत आहेच. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. हे जे काही महालक्ष्मी अष्टकम आहे ते तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे. आणि त्यानंतर त्या लवंगावर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहे आणि त्या लवंगा तुम्हाला एक छोटासा लाल कपडा घ्यायचा, त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला त्या लवंगा टाकून ती पोटली तुम्हाला तयार करायची आहे, ते तुम्हाला बांधायची आहेत लाल कपड्यामध्ये आणि त्या तुम्हाला मुख्य दर्शन तुम्हाला बांधायच्या आहेत. आता कोणत्या ठिकाणी बांधायच्या तर बघा, आपण जेव्हा आपल्या घराच्या बाहेर जातो, आपल्या घराच्या बाहेर आपण जातो तर बाहेर जाताना जो आपला उजवा हात येतो त्या उजव्या हाताला तुम्हाला मुख्य दरवाजाला त्यावरती बांधायचे आहेत. अगदी छोटीशी पोटलीत करायची आणि त्या तुम्हाला बांधायच्या आहेत. हा उपाय मागच्या वर्षी पण अनेक जणांनी केला होता. आता ज्यांनी मागच्या वर्षी हा उपाय केला आहे ना, त्यांनी त्या 11 लवंगा ज्या काही आहेत मागच्या वर्षीच्या त्या तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करून द्यायच्या आहेत. नव्याने 11 लवंगा घ्या आणि नव्याने त्यावर सेवा करा. आणि लक्षात घ्या, सेवा अतिशय सोपी आहे. 16 वेळेस तुम्हाला फक्त महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि ही सेवा करायला तुम्हाला फक्त 10 ते 15 मिनिटं लागतील, जास्त वेळ लागणार नाही. आणि ती पोटली तयार करून तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला उजव्या हाताला तुम्हाला बांधायची आहे. अतिशय साधा सोपा हा उपाय आहे किंवा सेवा म्हणा, पण खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. त्यामुळे काय होतं, आपल्या घरी सुख शांती समृद्धी तर येतेच, लक्ष्मी स्थिर राहते. बघा, आपल्याला लक्ष्मी प्राप्त होते पण ती स्थिर राहणं महत्त्वाचं आहे. ती स्थिर राहून त्यामुळे सातत्याने वाढ होणं गरजेचं आहे. नाहीतर लक्ष्मी तर आपल्याला प्राप्त होते पण पैसा आपला वायफळ मार्गाने खर्च होतो, अनावश्यक ठिकाणी आपला पैसा खर्च होतो आणि मग त्यामुळे आपल्याला पैशांची अडचण भासते. त्यामुळे लक्षात घ्या की लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आणि तिची सातत्याने वाढ होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे उद्याच्या दिवशी. त्याचबरोबर तुम्हाला ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्यासुद्धा करण्याचा प्रयत्न करा. आणि या उपायामुळे फक्त लक्ष्मी स्थिर राहते असं नाही, तर या उपायामुळे कुठल्याही प्रकारची नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा जी काही नकारात्मक ऊर्जा असेल तो सुद्धा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जेचा वास आपल्या घरामध्ये राहत असतो. या उपायामुळे कुठलाही नकारात्मक विचार घेऊन येणारा व्यक्ती जरी असेल ना तरी सुद्धा त्याचा कुठलाही वाईट परिणाम आपल्या घरावर जाणवत नाही. म्हणून हा उपाय नक्की करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, उद्या भगवान विष्णूंच्या सेवेसाठी तुम्ही विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करू शकता, विष्णू सहस्रनामावली तुम्ही पठण करू शकता. ज्यांना विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नाही किंवा तेवढा वेळ जर नसेल, आता उद्या आपल्याला भरपूर सेवा करायची आहे, त्यामुळे जर तुम्हाला तेवढा वेळ मिळाला नाही विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करायला, तर तुम्ही एक श्लोकी विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. नमो सण अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधरणे नमः. हे आहे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम. तुम्हाला गुगलवर पण तुम्ही सर्च केलं तरी पण तुम्हाला मिळून जाईल. तर हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम जे काय आहे तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण केल्याचंच फळ मिळणार आहे. नक्की करण्याचा प्रयत्न करा, जेवढ्या शक्य होतील ना तेवढ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा, कारण की उद्या केल्या जाणाऱ्या सेवेचं फळ आपल्याला अक्षय मिळणार आहे. जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. आपल्या कामातला सुद्धा वेळ काढून जेवढा तुम्हाला जास्तीत जास्त सेवा करणं शक्य आहे तेवढा करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले ठेवा, नाही तर एकीकडे काय होतं ना, आपण खूप सेवा करतो आणि आपले जर कर्म वाईट असतील किंवा आपण दुसऱ्याला शिव्या शाप देत असू तर त्या सेवेचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. म्हणूनच सेवेबरोबर आपले कर्मसुद्धा चांगले असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर चला, ही एक खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंमाचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नव्या विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.